कोणीतरी ते पसरवलं आहे माझ्या विरोधात, कोणीतरी मोठी भट्टी लावलेली आहे. शिवसेना आमची जी आहे ती वेगळ्या वाटेने चाललेली आहे. हा जो त्रास होतो हा वेगळा त्रास असतो बाप म्हणून.
लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या मतदानानंतर सध्या गजानन किर्तीकर आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यामधील वैचारिक मतभेद जे आहेत ते सध्या पुढे आलेले बघायला मिळत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी स्वतः गजानन किर्तीकर सर आहेत. सर, शिवसेनेचे वरिष्ठ नेते एक म्हणून आणि माजी खासदार म्हणून आता ज्या पद्धतीनं सध्या तुमच्याबद्दलची नाराजी जी आहे ती शिशिर शिंदे यांनी पत्र लिहून व्यक्त केलेली आहे. त्यांचे असे आरोप आहेत की तुम्ही जे आहे ते अमोलला जास्त पाठिंबा दिलेला आहे, निधीच्या संदर्भात म्हणा किंवा त्याच्यासोबत जे काही पाठिंबा देण्याची एक गोष्ट होती ती तुम्ही दिलेली आहे, यात कितपत खरं आहे?
म्हणजे निधी हा जो आहे ना, निधी तो काय कोणास ठाऊक कोणीतरी ते पसरवलं आहे माझ्या विरोधात, कोणीतरी मोठी भट्टी लावलेली आहे. निधी असा देता येत नाही. मी आता किती एक वर्षापूर्वी होतो ना, गेले 9 वर्ष मी तर आहेच ना खासदार, मला निधी मिळत होता ना. मग निधी मिळाल्यानंतर डेव्हलपमेंट करताना मला खासदार म्हणून काय सगळीकडे जाता येत नाही. मग आम्ही टीम तयार केली, अमोल लक्ष घालत होता, संदीप सावंत लक्ष घालत होता. तशा तऱ्हेने निधीचं वाटप, त्याचं नियोजन सगळं अमोल करत होतं. जेव्हा मी ह्या पक्षात आलो तेव्हा तो थांबला, कारण त्याचा नैतिक अधिकार नव्हता. तो मी पण थांबवला आणि तो पण थांबला, तर तो काय विषय नाही आहे. आता दुसरं जे काय बोलणं झालं, आमच्या बोलण्याचं, विशेषतः आमच्या पत्नीच्या बोलण्याचं जो काय गैरसमज झालेला आहे, कळलं की नाही? ती काय राजकीय व्यक्ती नाही आमची पत्नी, घरगुती आहे महिला, ज्येष्ठ वयाने. तिने तिच्या भावना व्यक्त केल्या. 57 वर्ष मी शिवसेनेत आहे, त्यामुळे आमच्या घरामध्ये वातावरण बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेनेचं, कळलं की नाही, लहान मुलं असतानापासूनचं आहे. त्यांच्या बायकांवरती सुद्धा परिणाम होतो त्याचा, तसा तिच्यावर झाला. मग तुम्ही कशाला जाता तिकडे, तुम्ही इथेच थांबा, एवढी चर्चा. आम्ही त्यांना थांबवलो विंबवलोवर असलं काय नाही आहे. म्हटलं मला जायचं आहे एका विशिष्ट कारणासाठी, मला विशिष्ट कारणासाठी जायचं आहे, कारण शिवसेना आमची जी आहे ती वेगळ्या वाटेने चाललेली आहे, ती भविष्याला फार धोकादायक आहे आणि एकनाथ शिंदे त्याचं चांगलं नेतृत्व करतायत. बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना पुढे घेऊन चाललेली आहे. 40 आमदारांनी त्यांना साथ दिलेली आहे. सर्व बाळासाहेबांचे विचार, आक्रमकता, ते सगळं त्या ह्या शिवसेनेत ते आणतायत. म्हणून मला त्यांच्याबद्दल जबरदस्त विश्वास निर्माण झाला आहे, म्हणून त्यांना साथ देण्यासाठी मी त्या शिवसेनेत गेलो.
बरोबर. शिवसेनेमध्ये तुम्ही जाण्यासंदर्भातलं कारण तर सांगितलं, पण एकीकडे मुलगा आहे, एकीकडे पक्षाचा उमेदवार आहे, तुमची कुचंबणा झाली?
हो ना, <laughs> माझी कुचंबणा झाली. कुचंबणा मला सांगा, फक्त एक आहे, दृढ निश्चय करायला लागतो माणसाला. समजा आता इवन मत देखील देताना चुकून त्या मशालीकडे माझं बोट नाही गेलं, म्हणजे एवढं सुद्धा काय म्हणतात, एकदा आपण म्हटलं की बाबा माझं पक्ष आहे, त्या पक्षाचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. आता त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात किंवा अमोलच्या बाजूने असं कुठलंही कृत्य केलं नाही, कुठलंही भाष्य केलं नाही, आलं लक्षात? तर ते सगळे आहे ना, करून झाल्यानंतर हा जो त्रास होतो हा वेगळा त्रास असतो बाप म्हणून, तो मी सहन केला. माझी कुचंबणा जी आहे ती एकनाथ शिंदेना सुद्धा माहिती आहे, पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे, कळलं की नाही? कुचंबणा उमेदवाराला देखील माहिती आहे, कुचंबणा होते, पण पक्ष द्रोह ज्याला म्हणतात तशी कुठली उक्ती आणि कृती मी केली नाही. तर तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगतो तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला.
बरोबर. पण ज्या पद्धतीनं खरं तर आरोप तुमच्यावर शिशिरजी करतायत, तुम्ही खरं तर एकाच विचाराचे, पण ज्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते करतायत, त्यांनी हा आरोप करणं ते पण तुमच्यावर एक कुठेतरी चर्चेला विषय मिळालेला आहे आणि विरोधकांसाठी जे आहे ते एक मोठी गोष्ट एक त्यांच्यासमोर आलेली या पत्राच्या निमित्तानं.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. <laughs> ते खरं म्हणजे वाईट वाटतं, याचं त्रास होतो, त्रागा होतो, कळलं की नाही? काय मला कळत नाही. आता मला असे अडचणीतलेच प्रश्न असतात, तुम्हाला आनंद होईल का, अमोल जिंकावं असं वाटतं का, तुमचा हरला तर तुम्हाला काय वाटेल वगैरे. आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कुचंबणा एवढी होते. मी आता एवढंच ठरवलेलं आहे, कळलं की नाही, की आपण चुकून देखील आपला जो पक्षाचा उमेदवार आहे त्याच्या विरोधात कुठलीही उक्ती आणि कृती करू नये, काही झालं तरी. आता परवा मतदान झाल्यानंतर जे विचारलं गेलं त्या विचारामध्ये मी स्पष्ट सांगितली माझी भूमिका. आता ती पत्नी होती, ते सोडतायत काय टीव्हीवाले, तिला विचारलं, आम्हाला अजिबात पटलेलं नाही. आता एकनाथ शिंदे हा वयाने माझ्यापेक्षा लहान आहे, आमचा जुना सहकारी आहे, कळलं की नाही, पण तो माझा पक्ष प्रमुख आहे ना, तो माझ्या पक्षाचा मुख्य नेता आहे. त्याला मान राखणं, त्याचा आदेशाचं पालन करणं हे माझं काम आहे, कळलं की नाही? त्याला काय लोटांगण घालणं म्हणत नाही, कळलं की नाही? <laughs>
जसं बघितलं तर खरं तर ही लोकसभा जी आहे ती अनेक कुटुंबियांसाठी मोठी ठरलेली आहे. मग ते कीर्तिकर कुटुंब असो, एकनाथ शिंदे कुटुंब असो किंवा अगदी आपण बघतोय खडसे कुटुंबीय असो किंवा पवार कुटुंबीय असो, अनेक कुटुंबियांची खरं तर परीक्षा या निमित्ताने बघायला मिळाली.
तयार करा तुम्ही.
एक परीक्षा या निमित्ताने खरं तर झाली आहे. विचारांचा लढा किंवा निवडणुकीचा लढा हा अगदी घरपर्यंत आलाय.
बरोबर आहे. कसं आहे, माणूस आहे ना, पक्ष म्हणून बांधलेला असतो पक्षाच्या नीतिनियमाला, ध्येयधोरणाला.
माणूस म्हणून कुटुंबामध्ये वावरत असतो, त्याचे जे रक्ताच्या नात्याचे जे नाते असतात त्याला तो जास्त घट्ट बांधलेला असतो. अशा दोन पद्धतीची ही लढाई त्या कुटुंबामध्ये होते. लढाई म्हणजे तशी लढाई नाही, त्याची स्टोरी तयार करा ना, मजेशीर होईल. एकनाथ खडसेच्या रक्षा खडसेला विचारा, एकनाथ खडसेला विचारा, शरद पवार तर ज्येष्ठ आहेत, आमचे अजित पवार आहेत, गजानन कीर्तीकर अमोल आहेत. दोघांना वेगळ्या वेगळ्या गाठाने सांगा की तुझं काय मला जसं विचारताना तसं तू वडिलांच्या विरोधात जाऊन निवडणूक लढतोय, तुला कसं वाटतं विचारा त्याला.
नक्कीच अमोलला आम्ही हे विचारूच, पण अमोल जर जिंकला 4 तारखेला तर वडील म्हणून तुमची भावना काय असेल?
आनंद होईल ना, स्पष्ट सांगतो ना, काय लपवायचं, आनंद होणारच ना.
तुमच्यासाठी रक्ताच्या नात्याचा विजय की विचारांचा विजय कुठला महत्त्वाचा आहे?
आमच्या विचाराचा विजय झाला ना तर मला जास्त आनंद होईल, कारण ज्या पद्धतीने खडतर पद्धतीने ही शिवसेना जी एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत त्यांना विजय मिळालाच पाहिजे, त्यांना बळ मिळालंच पाहिजे, त्यांना त्यांची शिवसेना येणाऱ्या विधानसभेसाठी सक्षम कशी करता येईल त्याचा मी विचार करतोय.
आणि अमोल?
त्याचं तर पक्ष बघेल ना, तो त्याचा पक्ष आणि तो बघेल, मला काय, मी त्या पक्षात नाही, माझा माझा पक्ष मोठा आहे. एकनाथ शिंदेला मला बळ द्यायचं आहे, सक्षम करायचं आहे आणि विधानसभेला सामोरं जायचं.
निश्चित, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर जसं या ठिकाणी जे आहे ते गजानन कीर्तीकर यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. एकीकडे विचारांची लढाई, एकीकडे रक्ताची नाती, पण विचारांची लढाई जर पुढे गेली तर नक्कीच आनंद होईल, पण वडील म्हणून जर अमोल जिंकला तरी देखील आनंद होईल असं मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन अरविंदसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.